रसिकहो नमस्कार. मराठी साहित्य स्पर्धा मंच आयोजित कथा अभिवाचन स्पर्धेत मी अश्विनी निवर्गी उदगीर, जिल्हा लातूर, माझी स्वलिखित फळ ही कथा सादर करत आहे. फळ. घरातलं वातावरण अगदीच गंभीर होतं. छोट्याशा आजाराचं निमित्त होऊन भास्कर गेला होता. गोड जेवण झालं. आलेली सगळी पाहुणे मंडळी सुरुवातीच्या दोन दिवसातच भेटून परत गेली होती. घरात फक्त रेवती, मुलगा मंदार आणि सून निशा राहिले होते. तिघांनीही आपापलं सामान भरलं. रेवतीनेही तिच्या साड्या, भरतकाम, विणकामाचं साहित्य, गाण्याच्या वह्या सारं काही घेतलं. उद्या सकाळी लवकर निघणार आहोत आपण, रात्री झोपताना मंदार रेवतीला म्हणाला. ती फक्त बरं एवढंच म्हणाली. पण मुलाची अलिशान कार जेव्हा मुंबईच्या बाहेर पडली तेव्हा तिच्या लक्षात आलं की आपण कुठेतरी दुसरीकडेच चाललोय. कुठे चाललोय आपण? तिनं विचारलं. पण तो काहीच बोलला नाही. रेवती मठात गेली. देवाचं दर्शन घेऊन बाहेर आली. तोपर्यंत मंदार आणि निशा गाडीतच बसून होते. गाडी आता कशेडी घाट उतरत होती. काही सांगणार आहेस की नाही? मघाशी आपण कशेडी घाट चढताना त्या मठात गेलो होतो, पण तिथेही तू काहीच बोलला नाहीस. थोडा धीर धर, इतकी घाई कशाची आहे? पुढचं सावज गाठलेलं आहे आपण. त्याला भेटायसाठी गोव्याला जायचंय, पण त्यापूर्वी पहिली भानगड निस्तारायला हवी. काय झालंय? आजपर्यंत काही थोड्या भानगडी पचवल्या नाहीत आपण, रेवती म्हणाली. मंदार म्हणाला, हे बघ, तू भास्करशी दुसरं लग्न केलंस. आपण नातेवाईकांशी जास्त संपर्क ठेवलाच नव्हता, त्यामुळे आलेली लोक एका दिवसात परत गेली. भास्करची सगळी इस्टेट त्याला मारण्यापूर्वी तू स्वतःच्या नावावर करून घेतलीस, पण त्यात आमचा वाटासुद्धा बरोबरीचा असायला हवा. आणि जोपर्यंत तू तो देणार नाहीस तोपर्यंत आपण पुढच्या सावजाकडे जायचं नाही, आणि हे काम आजच व्हायला हवं. रेवती म्हणाली, मी तुम्हाला बरोबरीचा वाटा का देऊ? सगळी माहित मेहनत माझी होती. माझ्या गाण्यावर तो भास्कर फिदा झाला होता. त्याला म्हातारपणी सोबत हवी होती. आमच्या दोघांच्या वयात बराच फरक असूनही तो माझ्या प्रेमात पडला. म्हणजे मी त्याला माझ्या प्रेमात पाडला. त्याला अस्थमा होता. त्याच्या स्प्रेमध्ये विषारी औषधाचे थेंब मीच टाकले होते. आता मेहनत जर सगळी माझी आहे तर तुम्हाला बरोबरीचा वाटा का देऊ मी?
मंदार म्हणाला, हे बघ, आम्ही सुद्धा खूप मेहनत केली आहे. एकतर तुझा मुलगा आणि सून असल्याचं नाटक केलं, इतके दिवस ते निभावलं, पण आता इथून पुढे ते अवघड होणार आहे. भास्करचा इन्स्पेक्टर मित्र खोदून खोदून मला प्रश्न विचारत होता. त्याला बहुतेक माझा संशय आलाय. त्यामुळे इथून पुढे फार सावधगिरी बाळगायला हवी. सध्या थोडे दिवस पोलादपूरजवळच्या रिसॉर्टमध्ये राहू. माझा अलिशान बंगला मुंबईत आहे, पण आता तिथं राहणं धोक्याचं आहे, म्हणून अनोळखी ठिकाणी काही दिवस राहू. आपला हिशोब क्लिअर करू. हा धोक्याचा बिझनेस चालवताना आपलं पूर्वीच ठरलं होतं की तिघांचा वाटा समान असेल. आता मी ऐकणार नाही. उद्या जर पोलिसांची काही भानगड झाली तर मला निस्तरावी लागणार आहे. आपली एक चूक आपल्याला खूप महागात पडू शकते. पण तू ऐकत नाहीस. ठीक आहे. मंदारनं निशाकडे पाहिलं. त्यांचा दुसरा प्लॅन रात्रीच तयार होता. निशा म्हणाली, चल महाड पॉइंटला जाऊया, फोटो काढू, जरा फ्रेश होऊ. शिवाय पलीकडे चांगलं रेस्टॉरंट आहे, तिथे सुगंधी पुरणपोळी सुद्धा मिळते, खाऊन घेऊया. भूक लागली आहे जाम. मंदार हसून म्हणाला, तुला पुरणपोळी खायचे नकली डोहाळे लागलेत काय? महाड पॉइंटवर तिघेही गेले. तिथे उभं राहून बघायला लागले. हिरव्यागार डोंगरांच्या रांगा जितक्या मोहक तितक्याच छातीत धडकी भरवणाऱ्या. छोट्या छोट्या धबधब्यांनी तो परिसर खूप आकर्षक दिसत होता. रेवतीनं खाली वाकून पाहिलं. बाप रे, किती खोल आहे. या ठिकाणी खाली पूर्ण जंगल आहे. इथून जर खाली एखादा माणूस गेला तर त्याचं हाड सुद्धा सापडणं मुश्किल आहे. हो ना? मग जा ना, तिथेच जाऊन बघ. मंदारने निशाला खूण केली आणि एका क्षणात रेवती महाड पॉइंटवरून खाली कोसळली. तिच्या पाठीमागं उभ्या असलेल्या निशानं तिला जोरदार धक्का दिला. मंदारनं तिची बॅगसुद्धा कठड्यावरून खाली फेकून दिली आणि म्हणाला, आता कितीही शोधत बसा, तिचं नख सुद्धा सापडणार नाही तुम्हाला. आपला हा प्लॅन यशस्वी झाला आहे. आता पुढचा प्लॅन सुरू करायला हवा. त्या गोव्याच्या मिरचंदानीला फासायला हवं बरोबर. तो एकटाच आहे. निशा म्हणाली, हो ना, जाळ्यात पाखरू बरोबर फसलंय. आजपर्यंत मी त्याच्याशी फक्त ऑनलाईन चॅटिंग केलंय, पण आता भेटायची वेळ आहे. मंदारनं बियरचा कॅन काढला. निशा म्हणाली, नको रे पिऊ, हा घाट भयंकर अवघड आहे. त्यात आता मुसळधार पाऊस चालू झालाय. रस्त्यावरचं काहीच नीट दिसत नाहीये. अशा वेळी बियर पिऊन गाडी नको चालवू.
तू कशाला घाबरतेस इतकी? मला काय प्यायची सवय नाही का? तसं नाही रे, कशेडी घाटात गाड्या खाली जायचं प्रमाण खूप जास्त आहे. त्यात पावसाळ्याच्या दिवसात तर कितीतरी गाड्या खाली पडल्या आहेत. मी तशी लय निडर आहे. यापूर्वी आपण काय कमी लोकांना फसवलंय, पण कधी कुणाच्या हाती लागलो नाही. पण या घाटातून जायचं म्हटलं ना की मला मळमळतं रे, चक्कर आल्यासारखं वाटतं. त्यात तू दारू पिऊन गाडी चालवणार म्हटलं की धडकीच भरते मला. तुला गाडी विमानासारखी पळवायची सवय आहे, पण हा कशेडी घाट आहे हे लक्षात ठेव. काळजी करू नको ना, चिल मार यार. यार, किती दिवसांनी आपली भाषा बोलतोय. मला तर आदर्श सुनेचं नाटक करता करता कंटाळा आला होता. तो साला भास्कर सारखा त्याला माझा संशय यायचा. मग मी सांगायचे की मी वर्क फ्रॉम होम करतेय. मग नाईलाजानं प्रेग्नंट असल्याचं नाटक करावं लागलं. त्यासाठी सुया घेऊन रेवती विणायचं नाटक करायची. बाकी आपण अशा खेळात फारच हुशार. मंदारनं निशाकडे पाहिलं आणि तिला डोळा मारला. समोर बघ, समोर बघ मंदार, समोरची गाडी अंगावर येऊन ठोकत होती तुला. कसल्या नशेत आहेस रे तू? बस करते पिणं. घाबरू नकोस ग, काही होत नाही. मंदार हळू चालव रे प्लीज, मला फार भीती वाटते. किती घाबरते तू येडच्यात. त्या रेवतीला आपल्या आयुष्यातून आपण काढून टाकलाय कायमचं. घरातली कॅश आणि सोनं मी केव्हाच काढून घेतलं होतं. रेवतीच्याकडे होते ते फक्त भास्करच्या प्रॉपर्टीचे कागद. पण निशा, तू लय भारी काम केलंस. तिच्या सह्या तिला नकळत घेतल्यास. म्हातारडी हुशार होती, आईपणाचं नाटक लय भारी करायची, पण आपल्या नाटकात ती फसली. म्हणे मी मठात जाऊन देवाचं दर्शन घेते. देवाला साक्षी ठेवून असे धंदे करतो का आपण? आपला तर साला देवावर विश्वासच नाही. लय बडबड करत होती. आता मर म्हणावं त्या कशेडीच्या जंगलात. मंदार आणि निशाचं बोलणं चालूच होतं. मंदार धुंदीतच बोलत होता. आता अंधारू लागलं होतं. पाऊस मुसळधार चालूच होता, त्यामुळे अगदी थोडं थोडं दिसत होतं. समोरच्या गाडीचा फ्लॅशलाईट मंदारच्या डोळ्यांवर चमकला. धुंदीतल्या मंदारनं पटकन गाडी बाजूला घेतली, पण कठडे नसल्यामुळं ती गाडी खोल दरीत कोसळली.
इन्स्पेक्टर अरुण जाधव हा भास्करचा जवळचा मित्र विचार करत होता. कुठेतरी काहीतरी गडबड आहे असं मला सतत का वाटतं? भास्करचा मृत्यू सहज झाला नसावा. तो आपला जवळचा मित्र होता. वरवर पाहता सारं काही ऑलवेल आहे, पण का कुणास ठाऊक सतत असं वाटतं की कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय. भास्करच्या बंद घरात प्रवेश करणं त्याच्यासाठी सोपं होतं. त्यानं पूर्ण घरात एक चक्कर मारली. सारं काही नीट व्यवस्थित ठेवलेलं. तेवढ्यात त्यानं टेबलवर हात ठेवला. त्याच्या बोटात टेबलवरची सुई टोचली. बोटातून रक्त यायला लागलं. समोरचा कापूस घेऊन त्याला लावून त्यानं तो हातावर दाबून धरला. डस्टबिनमध्ये तो कापसाचा बोळा टाकण्यासाठी डस्टबिन उघडलं आणि त्यामध्ये भास्करचा संपलेला स्प्रे होता. रेवतीनं घाईघाईत तिथेच टाकलेला. प्रत्येक गुन्हेगार काही ना काही पुरावा मागे ठेवून जातोच. तो स्प्रे इन्स्पेक्टरनी हातात घेतला आणि म्हणाले, यावरून काहीतरी धागा दोरा नक्कीच मिळेल. पण त्यांना कुठे माहीत होतं की हे सर्व कुणी केलं, कसं केलं याचं रहस्य आता त्यांच्यापर्यंत कधीच येणार नव्हतं. ते रहस्य कशेडीच्या जंगलात कायमचं लुप्त झालं होतं. त्या तिघांनाही त्यांच्या कर्माचं फळ मिळालं होतं. धन्यवाद.